नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. रिसोड पोलीस स्टेशनच्या गणरायाला रिसोड पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांनी परंपरागत पद्धतीने गणरायाला दिला निरोप.
जय राम जय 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 जय राम कृष्ण हरी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साधनी.
रिसोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी या दरम्यान गणरायाची आराधना व गणरायाची स्थापना पोलीस स्टेशन रिसोडमध्ये करण्यात आली होती. रिसोड शहरातील सर्व गणपतीचे विसर्जन सात सात सप्टेंबर रोजी करण्यात आले. सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी आपल्या कर्तव्यामध्ये व्यस्त असल्यामुळे त्यांनी आपल्या गणरायाचे विसर्जन नऊ सप्टेंबरच्या दुपारी अतिशय आनंद आणि भक्तिमय वातावरणामध्ये तसेच परंपरागत पद्धतीने केले. रामेश्वर चव्हाण यांनी सहपरिवार पूजन करून गणरायाचे विसर्जन केले. या प्रसंगी वारकरी संप्रदायाच्या भजनी मंडळीने या ठिकाणी अतिशय सुंदर असे भजन गायन करून गणपतीला अखेरचा निरोप दिला. तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी आपल्या नेहमीच्या व्यस्त जीवनामधून थोडासा वेळ काढून अतिशय आनंदाने गणरायाला या ठिकाणी निरोप दिला.
गाडीला.